नमस्कार मित्रांनो, चला आज काय नवीन शिकायचं? क्राफ्ट झालं, सॉन्ग झाले, चला आज गोष्टींच्या गावामध्ये जाऊया. मग कोणती गोष्ट ऐकायची आज? चला बदकाचे कुटुंब पाहूया. गोष्टींमध्ये काय काय सांगते बदकाचे कुटुंब. गोष्टींची गाव गोष्टींच्या गावात फिरायचं आहे ना? चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया.
मुलांनो, स्वागत आहे गोष्टीच्या गावात. चला तर मग बदकाचे कुटुंब. एका सुंदर तलावाच्या काठावर एक आई बदक राहत होती. तिने पाच गोंडस बदकांची अंडी दिली होती. काही दिवसांनी सगळी अंडी फुटली आणि त्यातून लहान गोंडस पिल्लं बाहेर आली. वाव, किती गोंडस छान असतील ना मुलं? इमॅजिनेशन करा. ती सगळी पिवळी, मुल मल मऊ, मुलायम आणि चिवचिव करणारी होती. पण एक पिल्लू मात्र बाकी सगळ्यांपेक्षा थोडं वेगळं होतं. थोडं वेगळं दिसत होतं. थोडं मोठं आणि राखाडी रंगाचं. इतर सगळं सगळी पिल्लं पाण्यात पोहत होती, खेळत होती, पण हे राखाडी पिल्लू थोडं शांत होतं. इतर पिल्लं त्याची थट्टा करायची. अरे अरे, तू वेगळा दिसतोय, तू आमच्यासारखा नाहीस. आई बदक मात्र त्याला नेहमी म्हणायची, काळजी करू नको बेटा, तू खूप खास आहेस. काळ पुढे गेला. एक दिवस ते पिल्लू मोठं झालं आणि सगळ्यां सगळ्यांच्या आश्चर्याने ते सुंदर पांढरं हंस बनलं. सगळी पिल्लं आणि तलावातील प्राणी म्हणाले, अरे वा, तू तर सर्वात सुंदर निघालास. त्या दिवसापासून सगळे त्याच्याशी प्रेमाने वागू लागले. आई बदक खुश झाली, कारण तिचं पिल्लू स्वतःवर विश्वास ठेवायला शिकलं होतं. मग बघा, प्रत्येकानं जर त्यानं वेगळा विचार केला असता, प्रत्येकजण वेगळा असतो आणि त्यातच त्याचं सौंदर्य लपलेलं असतं. स्वतःवर विश्वास ठेवा, एक दिवस तुम्ही नक्की चमकाल. मग यातून काय शिकवण घ्यायची मुलांनो? प्रत्येकजण वेगळा असतो आणि त्यातच त्याचं सौंदर्य लपलेलं असतं. स्वतःवर विश्वास ठेवा, एक दिवस तुम्ही चमकाल.
नमस्कार मित्रांनो, कशी वाटली गोष्ट? बघा, प्रत्येकजण आपल्याला कमी लेखत असतो किंवा दुसऱ्यांच्या दृष्टिकोनातून जरी आपण कमी असलो तरी आपण आपल्यावर आत्मविश्वास ठेवला किंवा आपल्या स्वतःच्या मतावर जर आपण ठाम राहिलो तर प्रगती निश्चित आहे. त्यामुळे तो काय म्हणेल, हा काय म्हणेल किंवा इकडं तिकडं जग काय म्हणेल या गोष्टीचा विचार न करता आपण आपले काम करत राहायचे. बदकाने जर तसेच सगळ्या भावंडाचे म्हणणे मनावर घेतले असते तर तो आज यशस्वी झाला असता का, किंवा तो हंस झाला असता का? बाकीचे सगळे बदक राहिले म्हणजे तेवढ्याच ह्याच्यामध्ये समाधान राहिले, पण त्या ह हंसच्या भूमिकेमध्ये साकारला किंवा त्यानं त्याचा आत्मविश्वास न ढळता तो आज यशस्वी झाला. अशाच प्रकारे आपणही एखादी गोष्ट करायची म्हणलं की मग कमी न कोणताही दुसरा विचार न करता, निगेटिव्ह थॉट्स न आणता आपणही एक एक पाऊल पुढं टाकत गेलो तर नक्कीच जिंकणार आहोत. चला मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. कशी वाटली गोष्ट नक्की कमेंट करून सांगा. बाय. व्हिडिओ व्हिडिओला नवीन असाल वर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
Thank you.